हाय मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण बनवणार आहे बकऱ्याची वजडी मसाला. छान व्हिडिओ आहे, बघायला विसरू नका. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग आपण रेसिपीला स्टार्ट करू.
सर्वात पहिले वजडी स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायचं. हे गरम पाणी आहे. गरम पाण्यातून काढल्याने वास येत नाही. गरम पाण्यातून काढत आहे आपण. शिजते वेळेस हळदी टाकून घ्यायची थोडीशी, अद्रक लसूण आणि मीठ यातच टाकून घ्यायचं, मिक्स करा. हे बघा, हे अशा प्रकारे वजडी. हे मसाले आपल्याला वाटून घ्यायचे भाजून. हलकंसं तेल टाकायचं त्याच्यात, बस. अशा तेलामध्ये थोडंसं भाजून घेतलं. हे अशा प्रकारे वाटून घ्यायचे आपल्याला मसाले. याच्यातच अद्रक लसूण वाटून घेतलं होतं. हे भाजून घेतलेले मसाले बारीक असं वाटून घ्यायचं. वजडी लवकर शिजावी म्हणून यात कच्च्या पपईचे दोन तुकडे टाकायचे.
कढीपत्ता घेत आहे. आहे. कांदा छान असं लाल होईपर्यंत परतून घ्यायचं. कढीपत्त्याला सुगंध येतो मस्त, कारण आपण ते त्याच्यामध्ये कुसतेच घ्यायचं. हर एकाची वजडी बनवायची एक पद्धत असते. आमची एक भजी वेगळी आहे, समजापेक्षा वेगळी आहे. खूपच मस्त होणार आहे. पावडर, काळा मसाला, हा घरगुती काळा मसाला आहे. छान परतून घ्यायचं. घरगुती टाकलेला आहे. टाकत आहे हळद, हा मटन मसाला, बकऱ्याची वजडी आहे हे आम्ही ॲड करणार आहे. छान असं परतून घेऊया. मीठ, थोडंसं पाणी ॲड, असंच थोडंसं शिजवणार आहे. मसाले आम्ही सोप्या पद्धतीचे वापरलेले आहेत, खूप काही अवघड नाही आहेत, घरगुतीच मसाले आहेत. हे ज्वारीची भाकर भाकर बनवणार आहे. मटण वगैरे चिकन असलं तर त्याच्यावर भाकरी भाकरी बरं खायला खूप मस्त वाटतं. तुम्ही एक बार ट्राय करून बघा. ज्वारी किंवा बाजरी थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं, छान असं तिंबून घ्यायचं, पीठ मऊ होजेपर्यंत आहे. आपण सुरुवात करत आहे. मी थोडंसं सुकं पीठ टाकून घ्यायचं, वरनं पण इथं ठेवायचं.
तर मित्रांनो अशा प्रकारे मसालेदार भाजी रेडी झालेली आहे. बकरा वजडी मसाला रेडी झालेला आहे. हे बघा अशा प्रकारे ह्या साईडला पिवळा राईस पण आहे. हे बघा ह्या अशा प्रकारे वजडी मसाला रेडी आहे. तर चला मग टेस्ट करू. तर मित्रांनो हे आहे बघा ज्वारीची भाकरी, वजडी मसाला. हम्म. खूप छान रेसिपी झाली आहे. हे बघा अशा प्रकारे शिजलेलं पण खूप छान आहे. कॅमेरामॅन जवळ येऊन दाखवा, छान शिजलेलं आहे. हे बघा एकदम जबरदस्त रेसिपी आहे. हम्म.
ही ज्वारीची भाकरी हे पण एक नंबर कडक झालेली आहे. तर मित्रांनो, रेसिपी तुम्ही पण ट्राय करा. आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा प्रकारे छान असं टेस्ट आहे. मसाले पण अगदी सोपीचे आहेत. कलर पण खूप छान आलेला आहे. जर आपली रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.